नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात Discovery TV news. Discovery TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी. कल्याण पूर्वेचे आमदार गणपत गायकवाड आणि त्यांच्या पत्नी सुलभा गायकवाड यांच्या कार्यकर्त्यांनी स्पष्ट केले आहे. हिंदू संस्कृती आणि परंपरेनुसार जे बंधू भगिनी आमच्याकडे सणासाठी येतात किंवा आम्हाला बोलवतात त्यांचे आम्ही कुटुंबाप्रमाणे स्वागत करतो. यातून कोणताही राजकीय अर्थ काढू नये. आम्ही आणि आमचे कुटुंब पंतप्रधानांसोबत आहोत. मंत्री मोदीजी त्यांनी नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवण्याचा आमचा निर्धार आहे. त्यांनी दिलेल्या उमेदवाराला विजयी करून नरेंद्र मोदींना पुन्हा एकदा पंतप्रधान करण्याचा आमचा निर्धार आहे, असे यावेळी सुलभा गायकवाड म्हणाले.
खरं म्हणजे मला असं वाटतंय की विरोधकांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे आणि त्याच्यामुळं सार्वजनिक कार्यक्रम किंवा मंदिराचे जीर्णोद्धार, प्राणप्रतिष्ठेचे जे कार्यक्रम आहेत त्या कार्यक्रमाला एक गृहिणी गणपत शेठ गायकवाड यांची ती सौभाग्यवती आहे आणि त्यांच्या अनुपस्थितीमध्ये त्या कार्यक्रमासाठी त्या प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होत्या. त्या उपस्थित असल्यानंतर त्या गावकीची जी स्वागताची जीप आहे त्या जीपमध्ये त्यांनी गावकऱ्यांनी त्यांना बसवल्याच्या नंतर त्यावेळेला आपले आदरणीय संजय राऊत साहेब आणि इथल्या महाविकास आघाडीच्या उमेदवार वैशालीताई दरेकर या त्यांनी चढल्याच्या नंतर त्यांनी अशा पद्धतीचं राजकारण करण्याची काही आवश्यकता नव्हती. तो जो कार्यक्रम होता तो गावकीचा कार्यक्रम होता आणि त्या गावदेवी मंदिराच्या जीर्णोद्धाराचा कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमाला सुलभाताई गेलेल्या होत्या आणि त्यावेळेला त्यांना नकळत हे सगळं जे जे काय घडलंय त्याचा त्यांनी राजकीय स्टंट केलेला आहे. कुठल्याही प्रकारचा त्यांचा महाविकास आघाडीला कुठलाही पाठिंबा नाही. उलट त्या खंबीरपणे मोदीजींना पंतप्रधान करण्यासाठी भारतीय जनता पक्षाचे सर्व कार्यकर्ते आजही ठाम आहेत. गणपत शेठनी जी काही भूमिका पहिल्यांदाच घेतलेली आहे त्या भूमिकेशी आज सर्व ठाम आहेत आणि त्याप्रमाणे सुलभाताई सुद्धा पूर्णपणे सर्व गणपत शेठवर प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांसहित या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये मोदीजींना पंतप्रधान करण्यासाठी महायुतीचं काम करणार.
नाना, 15 वर्षा ताई नवीन आहेत, परंतु ताईसोबत जे लोक आहेत, जे गणपत गायकवाड यांचे कार्यकर्ते म्हणा, त्यांचे सहकारी म्हणा, त्या लोकांना हे माहीत नाही की आपला कोणी फायदा करून घेतो. 15 वर्षापासून ते गणपत गायकवाड सोबत आहेत, ताई तर आता आहेत, तर ते सल्ला नाही देऊ शकत की आपण कुठे गेला पाहिजे, कुठे राहायला पाहिजे. हे वारंवार असं काय होत आहे?
खरं म्हणजे आपल्या लक्षात यायला पाहिजे, जर त्यांनी जर पूर्ण जर त्याचं जर शूटिंग कोणाकडे असेल तर सुलभाताई अगोदर त्या गाडीवर चढल्या होत्या आणि नंतर ही बाकीची मंडळी त्या गाडीमध्ये चढली. आणि आपल्या सगळ्यांना माहिती की ते स्वागताची जी काही व्यवस्था आहे ती त्या मंदिर व्यवस्थापनाकडून होती, त्याच्यामुळं बाकीच्यांकडून काही चूक झाली नाही. त्याचा राजकीय लाभ उठवण्याचा प्रयत्न जाऊन याच्यातून कुठे ना कुठेतरी गैरसमज पसरवणे आणि चुकीच्या पद्धतीने या सगळ्याचं इंटरप्रिटेशन करणे हा असा प्रकार याच्यातून महाविकास आघाडीकडून होतो.
मी पुन्हा एकदा स्पष्ट करतो, आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये आपल्या एखाद्या कार्यक्रमासाठी जर कोणी आलं तर त्याचं आपण स्वागत करत असतो. तो कार्यक्रम गुढीपाडव्याचा आपला सांस्कृतिक कार्यक्रम होता आणि त्या सांस्कृतिक कार्यक्रमाला कोणी योगायोगाने त्या उमेदवार आहेत, श्रीकांत शिंदे साहेब सुद्धा आले असते किंवा आणखीन कोणी जरी समजा उमेदवार असता, आज खरं तर बाकीच्यांच्या कुणाच्या उमेदवारी घोषित नाही आहेत, कोणी आला असता तर त्याचं स्वागत स्वागताध्यक्ष या नात्याने सुलभाताई गायकवाड यांनी करणं हे त्यांचं कर्तव्य आहे. आता त्याच्यानंतर परत एकदा तोच प्रकार आहे की एखाद्याचं तुम्ही स्वागत केलं तर त्याचा लगेच तुम्ही राजकारणाचा उपयोग करून घेणं, म्हणजे याच्यानंतर राजकारणातली संस्कृतीच समाप्त होईल. म्हणजे राजकारणामध्ये निवडणुकीला उभे राहिल्याच्या नंतर जर परस्पर विरोधी उमेदवार जर एकमेकांना भेटले तर उद्या हीच बातमी चालवणार की बाबा त्यांचं एकमेकांशी टायअप झालं, असं होत नसतं.
नाही, मी प्रचाराला वगैरे नव्हतो. एक मला तिथे आमंत्रण होता की गावदेव मंदिराचं आणि मूर्तीचे प्रतिष्ठापना आहे, त्या निमित्ताने मी तिथे गेले होते. पण तिथे हे असं हे प्रकार होतं ते काही मला माहीत नव्हतं. शुभेच्छा दिलेल्या नव्हत्या, पाडव्याला पण नव्हत्या दिल्या आणि आता पण नाही दिलेल्या आहेत. नाही नाही, कुठल्याही पक्षाकडून मला दबाव नाहीये. नाही, आम्ही मोदी सोबतच आहोत आणि मोदी सोबतच राहणार आणि त्यांना पंतप्रधान मध्ये हे करणार, पंतप्रधान बघणार आम्ही पुन्हा त्यांना. आमचं मत मोदींनाच आहे आणि भारतीय जनता पार्टी जे हे करतील त्यांना आम्ही समर्थन देऊ.
The bureau report, Discovery TV News. तर या होत्या डिस्कवरी TV news. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.